प्रश्न राजीनामाचा नाही आहे, प्रश्न होणाऱ्या भावी चेअरमन महायुतीचा असावा हा विषयावर खरा प्रॉब्लेम झालेला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांनी मिटिंग घेतली, आम्हाला बोलून घेतलं. म्हणजे चेअरमन पुढचा कोण असावा ह्याच्यावर खरे मतभेद आहेत. शेवटी महायुतीच्या जिल्ह्याच्या राजकारणाचा विचार केला तर गोकुळ ही मोठी संस्था आहे, त्याची यंत्रणा फार मोठी आहे आणि सगळ्याच गोष्टीवर परिणाम होणार असल्या कारणानं त्यांना महायुतीचा चेअरमन देतो.
अध्यक्षबदलाच्या चर्चा आहेत त्या सुरू होत्या. वरिष्ठांकडून महायुतीचे नेते म्हणून आपल्याला काय सूचना आलेल्या आहेत, नेमकं काय घडतंय गोकुळमध्ये?
पहिलं म्हणजे जिल्ह्याच्या नेत्यांनी मला पंधरा तारखेला राजीनामा द्यायला सांगितला होता आणि मी तो मान्य केला होता, माझी काही अडचण नव्हती. प्रश्न राजीनामाचा नाही आहे, प्रश्न होणाऱ्या भावी चेअरमन महायुतीचा असावा हा विषयावर खरा प्रॉब्लेम झालेला आहे. होणारा चेअरमन हा महाविकास आघाडी नसावा. इलेक्शन आहेत, जिल्हा परिषद पंचायत समिती आहे, कॉर्पोरेशन आहे, दूध संघ आहे, ह्या पार्श्वभूमीवर महायुतीची ती मेजॉरिटी असल्याकारणानं गोकुळमध्ये महायुतीचं चेअरमन असावं म्हणून आदरणीय मुख्य मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांनी मिटिंग घेतली, आम्हाला बोलून घेतलं. म्हणजे चेअरमन पुढचा कोण असावा ह्याच्यावर खरे मतभेद आहेत. म्हणजे मी असावा ह्याच्यावर काही मतभेद नाही आहेत किंवा नसावा पण मतभेद नाही आहेत. आणि त्यासाठी त्यांनी स्पष्ट सांगितले, हा भूमिका जोपर्यंत क्लिअर होत नाही तोपर्यंत तुम्ही राजीनामा द्यायचा नाही. आता प्रश्न काय ऐकून घ्या, माझ्यावर काय एका एक चेअरमन म्हणून माझे सजेशन राहील, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, डेप्युटी सी एम एकनाथ शिंदे असतील, डेप्युटी सी एम अजितदादा असतील किंवा पालकमंत्री प्रकाश आंबेडकर असतील किंवा आदरणीय नामदार मुश्रीफ साहेब असतील, ह्यांनी पाच जण बसून मुंबईत हा विषय निर्णय घेणं काळाची गरज आहे का त्यांना शेवटी महायुतीच्या जिल्ह्याच्या राजकारणाचा विचार केला तर गोकुळ ही मोठी संस्था आहे, त्याची यंत्रणा फार मोठी आहे आणि सगळ्याच गोष्टीवर परिणाम होणार असल्या कारणानं त्यांना महायुतीचा चेअरमन देतं पाहिजे आहे. मला बोलून द्या प्रश्न कोण असावा हा ते महत्त्वाचं नाही, पण महायुतीचा पाहिजे आहे. महाविकास आघाडीचा चेअरमन त्यांना नको आहे, ह्याच्यावर खरी मतभेद आहेत. आता पुढचा
आजच्या बैठकीला तुम्ही अ, जाणार आहात का आणि गेला
खरं तर ते आज
नाही नाही माझी मी रजा दिलेली आहे अशा मिटिंगची, अशा मिटिंगची रजा दिलेली आहे, ऐकून घ्या. माझी व्यक्तिगत कारणासाठी रजा दिलेली आहे, तर ते मी रजा घेतलेली आहे. हां,
खरं तर गोकुळच्या ज्यावेळेला निवडणुका झाल्या त्यावेळेला कुठल्या पक्षीय पातळीवर ह्या निवडणूक लढवल्या गेलेल्या
महायुतीकडून
नाही मुद्दा एकच आहे, ऐकून घ्या.
नव्हत्या, गटतटाच्या पातळीवर ह्या निवडणूक लढवल्या होत्या. मग असं असताना महाविकास आघाडी किंवा महायुतीचा मुद्दा आला कुठे?
नाही नाही बरोबर, कुठून आला सांगतो मला की त्यावेळची परिस्थिती आणि आजची परिस्थिती विचारलं तर फार मोठी राजकीय तफावत आहे. ह्या जिल्ह्यात एक खासदार आणि दहाही आमदार आता एकूण घ्या आहेत, कुणाचे आहेत, महायुतीचे. तर त्यांना एक येणाऱ्या निवडणुकीचं सगळ्याच गोष्टी, गोकुळ नाही, गोकुळ बरोबर सगळ्याच गोष्टी, जिल्हा परिषद, पंचायत समिती, कॉर्पोरेशन सगळ्याच इलेक्शन आता लागलेले आहेत. आता थोडक्यात निवडणूक वर्ष आहे, त्या गोकुळ ही मोठी संस्था असल्याकारणानं त्याचे इफेक्ट्स प्रत्येक गावावर होत असल्याकारणानं तिथं महायुतीचा चेअरमन हा आदरणीय नेत्यांना पाहिजे आहे. तर माझ्यासारखं एक सजेशन असं आहे की नवीन चेअरमन करण्यासंदर्भात म्हणजे मी सूचना करावले व्यक्तिगत, आदरणीय मुख्यमंत्री असतील, फडणवीस साहेब असतील, एकनाथ शिंदे साहेब, त्यांनी दोघांना मला सांगितले, अजितदादा मिटिंग नव्हते, त्यांनाही घेऊन ऐकून घ्या, आणि आमदार मुश्रीफ साहेब आणि पालकमंत्री प्रकाश घेऊन हा विषय त्यांनी सोडवावा.
थोडक्यात
आदरणीय मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी आणि एकनाथ शिंदे साहेबांनी मला सह्याद्री काल बोलून घेतलं होतं. आलेले पेपर न्यूज त्यांच्यापाशी पोहोचतात ऐकून घ्या. शेवटी ती यंत्रणा आहे त्यांची, त्या यंत्रणेत महाविकास आघाडीचा चेअरमन होतोय हे त्यांना लक्षात आलेलं आहे. शेवटी काय पेपर येतील, न्यूजवर सगळ्या गोष्टी असतात. तर त्यांची भूमिका माझ्याबद्दल नाही आहे. तुम्ही महायुतीचे घटक आहात तर होणारा चेअरमन महायुतीचा असला पाहिजे, ही त्यांची भूमिका ठाम आहे. आणि मी तुम्हाला एक सजेशन द्यालो ना, तिघे नेता असतील राज्याचे, तिने बसावं, नामदार मुश्रीफ साहेबांनी बसावं आणि पालकमंत्री आबिटकरांनी बसून विषय सोडवावा. फार मोठा अवघड विषय नाही.
सतेज पाटलांना एक अर्थी बाजूला करण्याचे आदेश आलेले
काही संचाल
नाही, मला असं काय बोलायचं नाही, ऐकून घ्या.
आहेत का? काय सांगाल?
आज इथे आज आणि आजही आमच्या जिल्ह्याच्या राजकारणातील नेते आहेत, ऐकून घ्या.
गोकुळचे नेते म्हणून हसन मुश्रीफ आणि सतेज पाटील.
आणि माझा काय पक्ष नाही, आम्ही दुसरी दुधाची आणि ह्याच्याशी प्रामाणिक आहे, उत्पादकाशी प्रामाण्य आहे. पण काही गोष्टी शासनाच्या सहकार्याशिवाय तुम्हाला हालचाल करता येत नाही, हे मला ठाम सांगायचं आहे. सगळे विषय ऐकून घ्या, संबंधित येतात, कामं असतात आणि राज्य शासनाला डावलून आणि त्यांच्या नेत्याला डावलून जाता येत नाही आणि त्यांचा हा हेतू मी कळवलेला आहे.
काही संचालकांकडून अविश्वास ठराव देखील आणला जाऊ शकतो.
बघा, आता असं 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 आहे ते आता त्यांनी ज्यांनी सांगितले त्यांनी बघायचं आहे, माझा काय संबंध आहे.
महायुतीकडे तितकं बहुमत आहे.
ज्यांनी राजीनामा द्यायचा नाही सांगितलं त्यांचं माझं का त्यांचं काम आहे. आता ऐकून माझी जबाबदारी संपलेली आहे, त्यांचं मी ऐकून हा निर्णय घेतलेला आहे. आता त्यांची जबाबदारी ऐकून घ्या.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.